जिल्ह्यातील सर्व जनतेचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जनतेने कौल दिलेला आहे, त्या ठिकाणी आपण मान्य केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश मिळालेलं आहे. जवळपास तेरा जागा आता क्लिअर आहेत आणि बऱ्याच ठिकाणी काउंटिंग चालू आहे. मी निश्चित सर्व जनतेचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो, त्यांचं मन मनापासून ऋण व्यक्त करतो आणि सर्व निवडून आलेल्या जिल्हा परिषद सदस्यांना, पंचायत सदस्यांना मनापासून त्यांचे अभिनंदन करतो. ज्यांचा पराभव झालाय त्यांनी खचून न जाता एक चांगल्या पद्धतीनं काम करावं आणि त्यांचं कौशल्य पुढच्या निवडणूक सादर करावं, अशा पद्धतीची त्यांना या ठिकाणी मी विनंती करतो. आणि अद्याप आणखीन काहीच नाहीये, आणखीन पूर्ण काउंटिंग राहिलेली आहे, स्पष्ट आणखीन कुठलंही चित्र नाहीये. काही ठिकाणी काउंटिंग चालू आहे. ज्यावेळेस पाच वाजेपर्यंत सर्व चित्र जिल्ह्यातल्या सर्व जागेंचं स्पष्ट होईल, त्यानंतर पुढची रणनीती आपण. अद्याप पूर्ण चित्र स्पष्ट झालेलं नाही आहे. ज्यावेळेस चित्र स्पष्ट होईल त्यानंतर सर्व बाजू आपण त्या ठिकाणी पाहू आणि त्यावर आपण निश्चितप्रमाणे बोलू.
आपण जी रात्रंदिवस मेहनत केली त्याला मतदारांनी चांगला कौल दिलेला आहे.
पाथरी विधान पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा कौल दिलेला आहे आणि जवळपास पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये नऊ जागा ह्या स्पष्ट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषदेच्या निवडून आलेल्या आहेत आणि काही ठिकाणी अद्याप काउंटिंग चालू आहे. झाल्यानंतर त्याचं चित्र स्पष्ट.